सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेला पोस्टर फाडल्यानं राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजप आक्रमक झालाय. गडहिंग्लज इथं भाजपच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करून आमदार आव्हाडांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. महाड इथल्या कार्यक्रमात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीच्या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पोस्टर फाडलं. आव्हाड यांनी यापूर्वीही विविध महापुरुषांविषयी अपशब्द वापरून त्यांना अपमानित केलंय. त्याच्या निषेधार्थ भाजपच्या वतीनं गडहिंग्लजमध्ये आंदोलन केलं. आव्हाड यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, महापुरुषांचे अपमान करणाऱ्यांविरोधात शासनानं कडक कारवाई करावी या मागणीचं निवेदन भाजपच्या वतीनं प्रांत कार्यालयात देण्यात आलं. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनात भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र तारळे, तालुका अध्यक्ष प्रीतम कापसे, शहराध्यक्ष सुदर्शन चव्हाण, विश्वनाथ खोत, प्राध्यापिका अनिता चौगुले, द्राक्षायणी घुगरे, अनिता गुरव आणि कार्यकर्ते उपस्थित होते.